मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रमाला सगळेजण समजावत असतात. रमाला ही प्रेग्नेन्सी खूप जास्त धोक्याची जाऊ शकते असं देखील साहिलची आई रमाला समजवत असते आणि या प्रेग्नेन्सीमध्ये खूप खूप खर्च असतो आणि आताच्या ह्याच्यामध्ये हे सगळं पॉसिबल होणार नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तू तुझं प्रपोजल ॲक्सेप्ट करावं, जेणेकरून तुला राहायचीसुद्धा सोय मिळेल आणि त्याचसोबत तुला तुझ्या बाळाचीसुद्धा जास्तीत जास्त काळजी घेता येईल. साहिलसुद्धा रमाला हे सुचवत असतो. तर इकडे मात्र आता इरावती जी असते ती पार्वती आजीकडे गेलेली असते आणि पार्वती आजीला म्हणत असते की मला ना तुला एक प्रश्न विचारायचा आहे, त्या प्रश्नाचं मला खरंखुरं उत्तर दे. त्यावर पार्वती आजी म्हणत असते की विचार ना, काय झालं आहे. त्यावर आता इरावती तिच्या बॉयफ्रेंडबद्दल म्हणजे साहिलबद्दल विचारते आणि त्या साहिलचं पुढे काय झालं मला कळलंच नाही, तुला माहिती असेल ना की तू त्याचं काय केलंस ते, प्लीज मला सांग ना, असं देखील आता इरावती पार्वती आजीला म्हणत असते. त्यावर पार्वती आजी इराला म्हणत असते की कशाला त्या गोष्टीचा विचार करतेस, ज्या गोष्टी घडून गेल्या आहेत त्या गोष्टींचा सारखा सारखा विचार करायचा नाही, आपण पुढे जायचं आणि तो मेला एका जिवंत आहे हे आपल्याला आता काय करायचं आहे, कारण तो आपल्या लेवलचाच नव्हता असं देखील पार्वती आजी आता इरावतीला बोलू लागते. इरावतीला हे सगळं ऐकून खूप मोठा धक्का बसतो, ती रडू लागते कारण तिचं साहिलवर प्रेम होतं, पण साहिलला आता पार्वतीने ज्या इरावतीपासून लांब केलेलं असतं, त्यामुळे इरावतीला आता या सगळ्याचा बदला घ्यायचा असतो. त्यामुळेच आता इरावती पुन्हा आलेली असते. इरावती पार्वती आजीचं हे बोलणं ऐकून तिकडनं रडत निघून जाते. तरी तिकडे अक्षयने माहीसाठी आता दूध आणलेलं असतं. माही विचारते की हे सगळं काय आहे. अक्षय म्हणतो तुला दिसत नाहीये का हे दूध आहे आणि हे दूध तुला पिऊन घ्यायचं आहे. पण आता माही म्हणत असते की प्लीज मला नको आहे. तर माही मनात विचार करते की हे दूध खरं तर आता रमाला द्यायची गरज आहे, मी थोडी प्रेग्नेंट आहे. त्याच वेळेला आता पुढे आपल्याला पाहायला मिळतं अक्षय तिला काही गोळ्या आणि त्याचसोबत ते आता दूधसुद्धा देतो. त्याच वेळेला आता तो म्हणत असतो की हे तुला संपवायचं आहे आणि तुझं काय चाललं होतं इरावती आणि तुझं नेमकं तुम्ही काय बोलत होतात, कसला खेळ संपवायचा आहे. त्यावर मला ती माही जी आहे ती अजूनही त्रास देते, ती मला सारखी ब्लॅकमेल करते आणि मला धमक्या देते असं आता इथे माही रमाचं नाव घेऊन सांगू लागते. तर हे ऐकून अक्षयला धक्का बसतो. तर अक्षय म्हणत असतो की असं आहे तर मला सांग, मी तिला चांगलंच ठीक करतो. पण आता माही सांगू लागते की हो मी तिला चांगलीच समज दिली आहे, या सगळ्याची काहीच गरज नाही असं देखील माही बोलून आता शांत राहते. तर पुढे आता आपल्याला पाहायला मिळतं की अक्षय जो आहे त्याला संशय आलेला असतो आणि तो आता म्हणू लागतो की हे सगळं ना कुठेतरी थांबायला हवं, एका गोष्टीला कुठेतरी निरोप द्यायला हवा असं देखील आता तो म्हणू लागतो. तर इकडे मात्र आनंद आणि त्याचसोबत अभि दोघंही जण चर्चा करत असतात आणि इरावती आता का आली आहे याच्या याच विषयावर त्यांची चर्चा सुरू असते. त्याच वेळेला आता अभि म्हणत असतो की मलाच कळत नाही आहे तिला काय म्हणावं. आनंद म्हणतो हा ना, तिला आत्या काय म्हणायचं, कारण ती बघ ना आपल्याच वयाची वाटते. त्यानंतर आता नक्कीच आपण तिच्या रूममध्ये काही ना काही शोधू शकतो, तिच्याकडे काहीतरी भेटेल, म्हणून दोघंही जण आता तिच्या रूममध्ये जायचं ठरवतात. तर इथे अक्षय आपल्या रूममध्ये येतो तर आता रमाचा फोन वाजत असतो. खरं तर माहीच्या फोनवर रमाचा फोन येत असतो. तर अक्षय तिला सांगायला जाणार तितक्यातच माही तिथे धावत येते आणि रमाचा फोन दिसतो म्हणून ती फोन कट करते. अक्षय विचारतो की इतक्या फास्ट आणि ते सुद्धा तू कोणाचा फोन कट करायला आलीस? तर आता अक्षयला ती सांगते काही कंपनी आहे घ्या ते घ्या सांगत असतात ना, त्यांचाच फोन मी कट केला. तर इकडे आनंद आणि अभि आता इराच्या रूममध्ये घुसलेले असतात. ते आता काही प्रोडक्ट्स बघत असतात जे काही अल्कोहोल प्रोडक्ट्स असतात, जे तिचे फेसचे असतात आणि त्यामध्ये ॲसिड वगैरे हे सगळं काही लिहिलेलं असतं. तेवढ्यातच तिथे आता आलेली असते ती म्हणजे इरावती. इरावती विचारते की तुमच्या दोघांचं माझ्या रूममध्ये काय काम? आणि त्याच वेळेला ती दोघंही जणं तिला विचारतात की तू चेहऱ्याला ॲसिड लावतेस का? त्यावर आता इरा सांगत असते की हे ब्युटी प्रोडक्ट्स आहेत आणि हे थोडंफार लावलं तर चालतं. आणि ती दोघांनाही वेड्यात काढते आणि दोघांनाही काही ब्युटी प्रोडक्ट देते आणि तिकडनं आता घालवून देते. आता इरावतीने हे सगळं केल्यानंतर इकडे मात्र ते दोघंही जण निघून जातात. त्यानंतर आता ती म्हणत असते की तुम्हाला काही हवं असेल तर अजून मला सांगा आणि आनंद हे तुझ्या बायकोला दे, म्हणजे कसं ते बरं पडेल, काही लागलं सनस्क्रीन वगैरे मला तसं सगळं ऑर्डर करेन असं देखील इरा आनंद आणि अभिला सांगू लागते. आता आनंद आणि अभि तिकडनं जातात तर इरा मात्र म्हणत असते की काय मूर्ख माणसं आहेत या घरात, खरंच कोणालाही अक्कल नावाची गोष्ट नाही आहे. तर त्यानंतर बाहेर येऊन आता माही रमाशी बोलत असते. रमा माहीला म्हणत असते की तू ज्या काही मला अटी ठेवल्या होत्यास त्या सगळ्या काही मान्य आहेत, पण मला पण तुला एक गोष्ट सांगायची आहे, त्या जर अटी तुला मान्य असतील तरच मी तुझं ते प्रपोजल ॲक्सेप्ट करणार आहे. पहिलं म्हणजे मला मुकादमांच्या गेस्ट हाऊसमध्ये राहायचं आहे. दुसरं म्हणजे मी तुला हे बाळ द्यायला तयार आहे, पण तू प्रत्येक वेळेला डॉक्टरांच्या अपॉइंटमेंटला अक्षयला माझ्यासोबत पाठवशील. त्यानंतर मला माझं रमा अक्षयचं मंगळसूत्र देशील. बघ या अटी मान्य असतील तरच मी तिकडे राहायला येईन आणि तुला ते बाळ देईन असं देखील आता ती म्हणू लागते. तर गेस्ट हाऊसमध्ये नाही तू दुसरीकडे कुठेतरी राहा असं देखील ती म्हणत असते, पण रमा ऐकत नाही. तेवढ्यातच आता माहीच्या मागे अक्षय येतो आणि विचारतो की काय झालं, तू कोणाशी बोलत होतीस? त्याच वेळेला आता अक्षयला ती सांगू लागते की मी ना बोलत होते फोनवर, साहिलचा फोन आला होता. साहिलचा फोन का आला होता तर अक्षय विचारतो. तर ती आता साहिलसुद्धा मला ब्लॅकमेल करतोय असं सांगते. तर अक्षयला हे ऐकून प्रचंड राग येतो. अक्षय म्हणत असतो की हे सगळं तू काय बोलतेस, ही खरी गोष्ट आहे का? साहिलही तुला ब्लॅकमेल करतोय का? अक्षय आता सांगू लागतो की आता मी त्याला सोडणार नाही. त्याला माही समजवायचा प्रयत्न करते पण माहीचं काही तो ऐकायला तयार नसतो. माहीला तो म्हणत असतो की ती माही जी आहे आणि तो साहिल जो आहे ते दोघंही मिळून तुला का त्रास देत आहेत, मला आवडत नाही माझ्या बायकोला कोणी त्रास दिलेलं. आणि असं बोलून आता तो डायरेक्ट त्या माहीला घेऊन आता घरी गेलेला असतो, त्या म्हणजे साहिलच्या. साहिलची आई बिचारी घरी असते आणि त्याच वेळेला तो आता खूप जाऊन आरोप करू लागतो आणि म्हणत असतो की काय चालले तुमच्या साहिलचं, तुम्ही म्हणताय ना साहिलने जीव वाचवलाय, कसला जीव वाचवलाय, माझ्या बायकोला किती धमक्या देतोय तो, काय गरज आहे हे सगळं करण्याची, मी हे प्रकरण मिटवलं होतं ना, मग कशाला हे प्रकरण अजून वाढवायचं. त्यावर आता साहिलची आईसुद्धा भडकलेली असते आणि म्हणत असते की माझ्या मुलाची चुकी झाली का, माझ्या मुलाने तुझ्या बायकोला वाचवलं, मुळात नाही तुझ्यासोबत राहते ना ही तुझी बायको नाहीच आहे. परंतु आता हे काही अक्षय ऐकायला तयार नसतो. अक्षय म्हणत असतो की तुम्ही माझ्या बायकोबद्दल काही बोलू नका, मला कळत नाही का माझी बायको कोण आहे ते. तेवढ्यातच इकडे माही चक्कर येऊन पडायचं नाटक करते. त्यावर आता लगेच साहिलची आई सांगू लागते की बघितलं का ही कशी नाटक करते, ही ना खरी रमा नाहीच आहे, तुम्ही तुमची बायको ओळखायला सुद्धा चुकताय असं देखील आता साहिलची आई अक्षयला बोलू लागते. त्यावर अक्षय म्हणतो तुम्ही जर जास्त हे केलात ना तर तुम्हाला आधीच सांगतो साहिलला समजावून ठेवा, नाहीतर मी त्याला पोलिसात देईन. त्यावर मात्र आता साहिलची आई खूप जास्त चिडते आणि म्हणत असते की तुम्हाला काही करायचंय ते करा, मग मी सुद्धा बघते. पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं साहिलची आई आता म्हणत असते की कसा माणूस आहे, साधे त्याला त्याची बायकोसुद्धा ओळखता येत नाही. त्याच वेळेला आता रमा म्हणत असते की आता काही झालं तरीसुद्धा मी मुकादमांच्या घरी जाणार आहे आणि त्याचसोबत मी आता त्या माहीला असं ब्लॅकमेल केलंय ना की मी आता त्या गेस्ट रूममध्ये राहून आता कशी सगळ्याची वाट लावते ते बघतच राहा. आता पुन्हा एकदा रमाने माहीला कॉल केलेला असतो आणि ती म्हणत असते की तू गेस्ट रूम चांगला तयार केला आहेस ना, जर तू स्वच्छ नसेल, चांगला तयार नसेल तर मग मला मुकादमांच्या घरी विनाकारण यावं लागेल, मग त्या गोष्टीचा तू विचार कर असं देखील माही आता रमा सांगू लागते. माहीला हे सगळं ऐकून धक्का बसतो, कारण आता माहीला रमासाठी गेस्ट रूममध्ये सोय करायची असते. त्यानंतर आता माही विचार करते की मी या रमाला बोलून फसली आहे का आणि तिच्या अटी मान्य करून मी काही चुका केल्या आहेत का असा देखील माही आता विचार करत असते. तर इकडे अक्षयला रमा पटापट कामावर घालून देते, कारण तिला पुन्हा पुढची जबाबदारी करायची असते, ती म्हणजे त्या गेस्ट रूमची साफसफाई आणि त्याचसोबत तिथे आता रमा राहायला येणार असते म्हणून तिला टेन्शन आलेलं असतं. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा.